मी म्हणालो त्यावर काही टीकाही झाली. मी तुम्हाला एक दोन किस्से या संदर्भातले सांगितले पाहिजे. ज्यावेळेस प्रकाश भाऊ आमटे एक समर्पित आदिवासी समाजासाठी सेवेसाठी जीवन जगणारे, समाजासाठी जीवन जगणारे थोर समाजसेवक, त्यांना ज्यावेळेस कॅन्सर डिटेक्ट झाला तो त्यावेळेस त्यांना ॲडमिट केलं गेलं आणि एका मध्यस्थींनी त्यांना विचारलं त्यांच्या मॅनेजरला दीनानाथच्या, त्यावेळेस ते म्हणाले की ॲडमिट करा, आम्ही प्रकाश आंबेडकरांच्याकडनं, प्रकाश भाऊ आंबेडकरांच्याकडून, सॉरी माफ करा, प्रकाश आमटेंच्याकडून, प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. त्यांना ॲडमिट केलं गेलं, उपचार सुरू झाला. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावी लागतील म्हणून त्यांच्या आप्तेष्टाकडून पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले प्रकाश भाऊ आमटेंच्या उपचारासाठी. हा एक मोठा किस्सा आहे. म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही. त्याच्या पलीकडे जाऊन एक उदाहरण तुम्हाला सांगतो की मी म्हणजे खरं तो मुद्दा आता काही वर गेले, त्यांचा मृत्यू झालाय, स्वर्गवासी आहेत, बोलू नये, पण ज्यावेळेस नागपूर कॉर्पोरेशनचा एक महोत्सव होता आणि त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलन त्या कार्यक्रमाच्या मंचावर लता दिदींनी सांगितलं होतं की आम्ही विदर्भ साहित्य संमेलनासाठी मी गायला तयार आहे आणि मोफत. त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलनाने सुरुवात केली जोरात आणि लता दिदी गा नागपुरात येणार, त्या गायनाचा कार्यक्रम होईल आणि मोफत होतो आहे, त्यामुळे यांनी तयारी केली आणि मग त्यांनी संपर्क केला तारीख ठरल्याप्रमाणे. तर तिकडून निरोप आला की आम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय करा, आमच्या वाद्य जे संच आहेत त्यांनाही पैसे द्यावे लागतील आणि स्पेशल फ्लाईट करावं लागेल. तर यांना साधारणतः किती खर्च येईल? त्यावेळेस सांगितलं गेलं की ते बावीस कोट लाख रुपये खर्च येईल. बावीस लाख रुपये खर्च म्हटल्यानंतर हे घाबरलेत आणि त्यांनी म्हटलं की इतके शक्य नाही, काही काही करा. मग सगळ्यांची तयारी झाली की नाही, लता दिदींचा कार्यक्रम होतोच आहे तर बावीस लाख रुपये आपण देऊया. आणि त्यांनी मग तो चेक देण्याची तयारी दर्शवली. त्यावेळेस त्या तिकडनं हृदयनाथ मंगेशकरांनी यावेळेस सांगितलं की तुम्ही जे पैसे देताय ते आम्हाला चेकनी नको आहे, तर आम्हाला कॅशनी द्या. त्यावेळेस कॅशनी द्या म्हणून सांगितलं तर हे म्हणाले की नाही, आमची संस्था आहे, रजिस्टर्ड संस्था आहे, ऑडिट होतं, तर आम्ही कॅश देऊ शकत नाही. किमान मग त्यावर असं ठरलं की तुम्ही पैसे आम्ही देतो, आमचं मंडळ विदर्भ साहित्य मंडळ, पण त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही रिसिप्ट द्या. ते मानायला तयार नव्हते. मग त्यावेळेस लता दिदीशी संपर्क केला गेला आणि लता दिदींनी सांगितलं की असं असं आहे. लता दिदींना विचारलं गेलं, ते म्हणले की तुमचं तुम्ही बघा, पण ते हृदयनाथजी म्हण बाळा म्हणतायत, त्याला बाळ म्हणायची लता मंगेशकर, बाळ म्हणतायत त्या पद्धतीनं ते करा.
हे काही शक्य होणार नव्हतं, कारण बावीस लाख रुपये देऊन नागपुरामध्ये एवढा पैसा उभा करणं, पुन्हा त्यातल्यावरचा ॲडव्हर्टाईजचा खर्च वगैरे, त्यावेळेस तो कार्यक्रम रद्द करावा लागला. ती वस्तुस्थिती आहे. म्हणजे पैशाशिवाय आम्ही गाणार नाही हा त्यातला उद्देश होता. तुम्हाला पुन्हा एक उदाहरण मी सांगेल. परभणीला साहित्य संमेलन होतं, नारायण सुर्वे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, नारायणराव सुर्वे. आणि आशाताई भोसलेंच्या बरोबर त्यांना त्या कार्यक्रमामध्ये गायनाचा कार्यक्रम ठरवायचं ठरवलं आणि तिथले त्यावेळेचे खासदारचं नाव मला आठवत नाही, ते खासदार त्यावेळेस लता आशा दिदींच्याकडे गेले आणि आशा दिदींना भेटून त्यांनी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला निमंत्रण आहे, तुम्ही या. तर त्या बदल्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही या बदल्यात मी येते आहे, पण मला दोन लाख रुपये द्यावे लागतील गायनाचे साहित्य संमेलनामध्ये. आणि त्याप्रमाणे त्या खासदार महोदयांनी, अध्यक्ष महोदयांनी त्यावेळेस दिले. नंतर कार्यक्रम जवळ आल्यावर पुन्हा निरोप आला की पुन्हा तीन लाख रुपये लागतील. ते म्हणले की साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे, नारायण सुर्वे अध्यक्ष आहे, साहित्याशी जोडलेले सगळं आहे ना, त्यामध्ये लोकांचा मोठा हे आहे आणि लोकांनी तयारी केली. त्यावेळेस म्हटलं की तुम्ही देत असाल तर द्या, नाही तर मी काय देणार नाही. म्हणजे एकूणच पाहिलं तर आम्ही कुठल्या मंचावर कुठल्या कामासाठी, तर आम्हाला म्हणून म्हटलं मी कोणावर काही आरोप करणं हे योग्य नाही. पण आज हृदयनाथ मंगेशकर हॉस्पिटलचा सातव्या माळ्यावर चॅरिटीमध्ये सातवा माळा हृदयनाथ मंगेशकरांच्या सॉरी दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर, दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर मंगेशकर कुटुंबियासाठी ते राखीव आहे. त्या तिथे तेवढंच त्यांच्यासाठी आपतेष्टांचा उपचार होतो. हे चॅरिटी हॉस्पिटल आहे. पेशंट तपासणीला आला की वीस रुपये घ्यावे लागतात, इथे सहाशे रुपये मोजावे लागतात. वीस रुपयामध्ये पेशंट तपासला गेला पाहिजे चॅरिटीमध्ये, मग सहाशे रुपये कशासाठी? म्हणजे ही लूट नाही का? आणि तुम्ही त्यामध्ये कुणाचा पैसा लागला हॉस्पिटलमध्ये? तुम्ही चॅरिटी म्हणून मिळवला, तिथले बेड रिझर्व नाही, गरिबासाठी उपचार होत नाही. आणि हृदयनाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या सातव्या माळ्यावर जर तुम्ही तो रिझर्व ठेवताय व्ही I P आणि फाईव्ह स्टारमध्ये सरकार निर्माण करून, ते गरिबासाठी हॉस्पिटल आहे का? हा खरा प्रश्न येतो. म्हणून काल आलेला जो अहवाल आहे, तिसरा अहवाल त्या भगिनींच्या संदर्भात, हा मन हेलावणार आहे, हृदय पिळवून निघणार आहे. दोन मुलांना सोडून ती आई गेली, वेळीच उपचार झाला असता तर त्या मायमाऊलीचं जीवन आम्ही जीव वाचवू शकलो असतो. हाच त्या अहवालाचा अर्थ निघतो आहे, वेळीच उपचार झाला असता तर. पण उपचार न करून तिचा जीव घेणाऱ्यांना सरकारने सोडू नये. तो कितीही मोठा असू देत, कितीही लागेबांधे असू देत, कितीही नावलौकिक मिळवलेला मोठा माणूस असू दे, त्याला सोडता कामा नये. तो ज्याने चूक केली ती चूक आहे, तो कितीही मोठा असेल तरी ती चूक लक्षात देऊन कारवाई व्हावी, ही स्पष्ट मागणी आमची आहे.
भाऊ, तुम्ही जेव्हापासून मंगेशकर कुटुंबियांवर टीका करताय तुमच्यावरही मोठ्या प्रमाणात टीका केली जात आहे, विशेष करून बॉलिवूड क्षेत्र असेल, या क्षेत्रातून प्रचंड टीका तुमच्यावर.
नाही, मला त्याची चिंता नाही. मी वस्तुस्थिती मांडलंय, कुठेही या कुटुंबाने मोफत गायलेलं नाही. बघा, त्यावेळेचा एक किस्सा पुन्हा एक सांगतो तुम्हाला की कदाचित त्याला पुरावा म्हणून मला मागू शकला, मी वाचलेलं सांगतो. जवाहरलालजीच्या पुढे ज्यावेळेस गायनाचा कार्यक्रम ठरला होता त्यावेळेस लता दिदींना ते असाइनमेंट नव्हतं, ते आशा दिदींना होतं. आशा दिदीकडून लता दिदींनी ते घेऊन घेतलं आणि त्या गायल्या. ते काही मोफत असाइनमेंट साईन केलेलं होतं, ते काही मोफत नव्हतं. मी पुन्हा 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 सांगतोय, त्यावर निश्चितपणे आणि जबाबदारीनं सांगतोय की मोफत गायलेलं नव्हतं. त्यामुळे मी जे म्हणतो आहे ते ओपन आहे, त्यामध्ये काही लपून राहिलेलं नाही. जर हे हॉस्पिटल, दीनानाथ हॉस्पिटल हे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या पीए कडून दहा लाख रुपये दिल्याशिवाय उपचार करू शकत नाही, तर हे गरिबासाठी हॉस्पिटल आहे का? गरिबाची सेवा करणारा हॉस्पिटल आहे का? हे चॅरिटी हॉस्पिटल आहे का? याचाही विचार विविध क्षेत्रातील मान्यवरांनी करावा. उगीच भावनेच्या भरात काहीतरी वाचवण्याचा आणि सपोर्ट करण्याचा प्रयत्न करू नये, अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. माझी कुणावरही टीका नाही, मी वस्तुस्थिती मांडलेली आहे.
सर, तुम्ही जे म्हणालात की पंडित नेहरूंसमोरचा जो गायनाचा, म्हणजे ते "ऐ मेरे वतन के लोगों" वाला तो वाला प्रसंग आहे, त्या गाण्याबद्दल म्हणताय?
येस,
त्या गाण्यासाठी लताजींनी पैसे घेतले.
हे बघा, ते असाइनमेंट आशा शी झालेलं होतं. आशा भोसले गाणार होत्या, आशा दिदी गाणार होत्या. वेळेवर यांनी मागून घेतलं, कारण त्यांना ते त्याच्या मोबदल्यात जे काही मानधन हवं होतं ते त्यांना पाहिजे होतं.
काँग्रेसवर टीका केलेली आहे सामनामधून. गुजरातच्या अधिवेशनात स्वतःपुरता विचार केला गेला, इंडिया आघाडी तर भारत दिसला नाही. सामना सामनातून टीका केली काँग्रेसवर, इंडिया आघाडी दिसत नाही काँग्रेसला.
हम्म नाही, ते सामनाची टीका निरर्थक आहे. तो पक्षाचा कार्यक्रम होता, तो काही महाविकास आघाडीचा कार्यक्रम होता, पक्षाचा, आमच्या पक्षाचा मेळावा होता आणि त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये पक्षाचीच निर्णय होणार, तो काही महाविकास आघाडीचा मेळावा नव्हता. एवढा एवढं थोडी सामन्याने लक्षात घ्यायला पाहिजे होते. मी त्यांच्यावर काही त्या संदर्भात टीका करणार नाही, पण त्यांच्या मनात काय आहे सामना लेखकाच्या, संपादकांच्या, मी आज काही अंदाज घेऊ शकत नाही.
नागपूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये मोठा घोटाळा जे आहे तो समोर आलेला आहे. तर बोगस शिक्षकांची आयडी तयार करून त्यांच्या माध्यमातून जे आहे ते वेतन उचलण्यात आलेलं आहे. या प्रकरणी आता पोलिसांनी गडचिरोली काल उपसंचालकाला, विभागाचे उपसंचालक आहेत त्यांना जे अटक देखील केली.
नाही, मला वाटतं की हे प्रकरण सात वर्षापूर्वीचं जुनं प्रकरण आहे. तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी त्याला त्या शिक्षकाला मान्यता दिलेली होती. आता खरं म्हणजे शिक्षा माझ्या माहितीप्रमाणे डेप्युटी डायरेक्टरपर्यंत काय प्रकरण गेलं कळायला मार्ग नाही, काय पुरावे आहेत हे मला काही माहीत नाही. पण शिक्षणाधिकारी आणि जो I D generate करतो तिथपर्यंत सगळा प्रवास जो असतो त्या फायलीचा तो खालून असतो आणि डेप्युटी डायरेक्टरपर्यंत केवळ तो त्या पे पगार सुरू करण्यापुरतीच त्याच्याकडे तो प्रस्ताव जातो. पण आता हे पोलिसांचा तपास कुठल्या दिशेनं चालला आहे याची सगळी माहिती आम्ही घेत आहोत आणि त्यामध्ये जर अशा प्रकारे काही झालं असेल तर या खालवर जे काही सगळे जो जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याला कोणी वाचता कामा नये अशी भूमिका असली पाहिजे.
माणिकराव कोकाटे म्हणतात की मी भिकारी शेतकरी नाही, मी दिलदार शेतकरी आहे. बच्चू कडूंची फोनवर बोलताना त्यांनी असं वक्तव्य.
असू शकतात दिलदार शेतकरी हे उत्तम वाक्य आहे, काही वाईट नाही. आता तो ते ते म्हणतात की मी काय म्हणले, त्यांनी शब्द वापरला
मी भिकारी शेतकरी मी भिकारी शेतकरी नाही, मी दिलदार शेतकरी आहे.
दिलदार शेतकरी दिलदारच असतो, पण भीक मागायची पाळी सरकारनं आणली त्याच्यावर. आज जे भीक मागायची पाळी आणली आहे महायुती सरकारचं पाप आहे, हे माणिकराव कोकाटेंनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि शेतकरी भिकारी नसतोच मुळात. तुम्ही जरी दिलदार असाल किंवा तुम्ही काय शब्द वापरला दिलदार, हां त्यांनी दिलदार शब्द जरी वापरला असला तरी माणिकराव ठाकरे दिलदार, आपला माणिकराव कोकाटे हे दिलदारच आहेत. माणिकराव कोकाटे दिलदार म्हणून, कारण तो बिनधास्त बोलतोय, त्यांना कशाचीही चिंता नाही. आता शेवटची वॉर्निंग दिली आहे, त्यामुळं त्यांनी आता ही चौथी चूक जर असेल, कारण तिसरी चूक झाली आहे, आता चौथी चूक जर असेल तर अजितदादा या दिलदार शेतकऱ्याला शेती करायला पाठवतील का, हा प्रश्न आम्ही त्यांच्याकडे विचारतो.
हो, अमित शहा
विधानसभेत काँग्रेसला विधानसभेत काँग्रेसला जे अपयश आलं त्याला भाजपच्या घोटाळ्यासोबत काँग्रेसचे अंतर्गत विषयी जबाबदार असल्याचं संजय राऊत.
नाही, असं आहे की आम्हाला अपयश आलं तर त्यांना कुठे यश मिळालं, त्यांचं कुठे, त्यांनी तरी त्या संदर्भात जबाबदारी ज्यावेळेस एका पक्षावर ढकलत असताना आघाडी म्हणून लढलो, हे आघाडीचं अपयश आहे आणि म्हणून याची जबाबदारी आघाडीने स्वीकारली पाहिजे. कोणावरही ढकलाढकली करून यातून पळ काढणं म्हणजे स्वतःचा बचाव करणं आहे अपयशातून, असा अर्थ होतो.
हो अमित शहा
मुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अमित शहांची काल रात्री बैठक झाली. काही राजकीय चर्चा झाल्याची शक्यता आहे.
नाही असेल ना, आता ज्यावेळेस तीन पक्षाचे प्रमुख एकत्र येतात आणि दिल्ली शहर बास ज्यावेळेस उपस्थित असतात त्यावेळेस राजकीय चर्चा होणार नाही अशातली गोष्ट नाही. आता सध्या काही महाराष्ट्रामध्ये राजकीय चर्चा व्हावी अशी काही परिस्थिती नाहीच आहे. फक्त आता एकच परिस्थिती आहे, एकमेकाच्या फायली अडवा, एकमेकाच्या विभागाची जिरवा आणि जेवढी जिरवता येईल तेवढी जिरवून लोकांचं लोकांना परेशान करा, हा एकमेव धंदा सुरू आहे. त्यावर कदाचित चर्चा झाली असेल की आम्ही तुमची फाईल अडवणार नाही, तुम्ही आमची फाईल अडवू नका, आम्ही तुमची जिरवणार नाही, तुम्ही आमची जिरवू नका, ही चर्चा कदाचित अमित शहाजीच्या पुढे झाली असावी असं मला वाटतं.
हो, अमित शहा आज रायगडावर देखील जात आहेत, शिवरायांचं तिथं दर्शन घेणार आहे.
आनंद आहे, गेलं पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या रायगडावर जाऊन महाराजांच्या पुढे म्हणजे नमन करणं, वंदन करणं हे आता भारतीय जनता पक्षाला उत्तम जमते आहे. कारण चलो चले काय म्हणतात त्यांनी तो नारा होता निवडणुकीमध्ये, छत्रपती के साथ नाही, चलो चले मोदी के साथ छत्रपती का आशीर्वाद वगैरे असं काही नारा होता. त्यामुळे आशीर्वादांसाठी जात असतील, आशीर्वाद मिळाला की म्हणजे महाराजांना विसरू नये म्हणजे झालं.